आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील शांतता रॅली काढत आहेत. लक्ष्मण हाके यांना मी विरोधक मानलेलं नाही असं मनोज जरांगे म्हणाले. हाके स्वतः वक्तव्य करत नसून त्यांना छगन भुजबळ कारवायास लावताय. धनगर, मराठा आणि मुस्लिम समाजाला देखील आरक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम सरकार करत असल्याचं जरांगे यांनी म्हटलंय.
भेटलेला आहे. आता आज नांदेड दौरा करणार आहात.
नाही, सगळ्याच राज्यामध्ये मराठा समाज या आरक्षणासाठी स्वतःचे मुलं मोठे व्हावेत, कारण प्रत्येक आईबापाला वाटतं आपण खूप भोगलं, आपण त्रास सहन केला, परंतु आता आपल्या लेकराला होता कामा नये, म्हणून आरक्षण मिळवणं आणि मिळवून देणं हे गरजेचं आहे. म्हणून ताकदीनं मराठा समाज प्रत्येक जिल्ह्यातला स्वतः एक आक्रोश अन्यायाविरोधातला घेऊन रस्त्यावरती येतोय, शांततेत येतोय, शांततेत येतोय, शांततेत वापससुद्धा जातोय. तसंच आता पुढच्याही जिल्ह्यात नांदेड असतील, पुढचेही जिल्हे असतील, आज नांदेडमध्ये कार्यक्रम आहे, शहरातले मराठी घरदारं बंद करून सगळेजण आंदोलनात त्या शांतता रॅलीत सहभागी व्हायला लागलेत माता माऊल्यांसह. आणि जिल्ह्यातलाही मराठा, नांदेड जिल्ह्यातला शहरातला सगळ्याचे सगळा मराठा ताकदीनं एक आपल्या मुलाला न्याय मिळावा म्हणून रस्त्यावरती आज.
लक्ष्मण हाके असे म्हणाले आहेत की जरांगे पाटलांनी किती बी ओबीसी उमेदवार पाडा म्हटलं तरी त्यांना ओबीसीमधून आरक्षण भेटणार नाही.
नाही, हे बघा, आम्हाला माहिती ते कोण सांगतं. हां, छगन भुजबळने कितीही सांगितलं आणि कितीही बोलले, यांनी कितीही आम्हाला डवचायचा प्रयत्न केला आणि किती बी भांडण विकत घेतलं तरी आम्ही त्यांना आणखीन तरी विरोधक मानलेलं नाही आणि कधी मानणार पण नाही. त्यामुळे त्यांच्या प्रश्नाचे उत्तर मी का देत नाही हे त्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. कारण दोघांवरही सारखाच अन्याय झालेला आहे. धनगर बांधवांवरती सारखाच अन्याय झाला आणि मराठ्यांवरती सुद्धा झाला आहे. मराठ्यांची फसवणूक झाली आरक्षण देऊ म्हणून आणि धनगर बांधवाला एसटीतून आरक्षण देऊ म्हणून फसवणूक झालेली आहे. त्यामुळे आमचं दोघांचं दुःख सारखंच आहे, धनगर बांधवाचं, मराठा बांधवांचं, मुस्लिम बांधवांचं. त्याच्यामुळं आम्ही त्यांना विरोधक मानलेलं नाही. विरोधक ते वे ह्यो सगळ्यांचे भांडण लावतोय तो छगन भुजबळ.